नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली नाश्त्याची रेसिपी करणार आहे. आजच्या आपल्या नाश्त्याच्या रेसिपीमध्ये बनवतोय कुळीथ पिठाचं थालीपीठ. खूप चविष्ट लागतं, नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
थालीपीठासाठी जे वाटण लागतं ते पहिलं आता तयार करून घेऊया. आठ ते दहा पाकळ्या लसूण घेतला आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. कधी पण थालीपीठ बनवायचं म्हटलं की थोडंसं लसूणचं प्रमाण जास्त ठेवायचं, म्हणजे चव छान येते. चार ते पाच पानं कढीपत्त्याची घेतलेत आणि तिखटसाठी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेत. ह्या तिखटवाल्या मिरच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करा. जाडसर असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरी चालेल. आता वाटण करून झालं. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे जे थालीपीठासाठी लागतं. तर कुळीथ पीठ मी एक वाटीभर घेतलेलं आहे. तुम्हाला किती बनवायचं तसं प्रमाण घ्या. कुळीथ पीठ आपल्याला कोणत्याही दुकानामध्ये सहजपणे मिळतं, तर मी हे रेडीमेडच आणलेलं आहे. आता हे एकदम चविष्ट व्हायला पाहिजे थालीपीठ, त्यासाठी साहित्य काय काय घ्यायचं ते बघूया. एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, एकदम बारीक चिरायचा, असं जाडसर चिरायचं नाही. त्यानंतर जे वाटण आपण तयार करून घेतलं ते ॲड करायचं आहे. आता तुम्हाला यामध्ये जे आवडतील ते पावडर मसाले ॲड करा. मी ते धना पावडर आणि जिरा पावडर पाव टीस्पून पाव टीस्पून घेतले आणि थालीपीठांना कलर छान यावा म्हणून अर्धा चमचा हळद घेतलेले आहे. याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून टाकायची. मी वाटणामध्ये कधीच वाटत नाही, मी अशी वरून टाकते, म्हणजे छान वाटतं खा थालीपीठं खायला. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता ओवा याच्यामध्ये अर्धा चमचा क्रश करून टाकूया. ओवा तुम्ही अगदी वाटणामध्ये टाकून जरी वाटून घेतलं असतं तरी चाललं असतं, किंवा आता क्रश करून टाका तरी छान होतात थालीपीठं, चव छान वाटते. आता सगळं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. कांदा नेहमी याच्यामधला बारीक चिरायचा किंवा हव्या त्या वेगवेगळ्या पालेभाज्या पण याच्यामध्ये ॲड करू शकता. मी कांदा बारीक चिरला त्यामुळे सगळं पीठ एकजीव होतं आणि पीठ मळलं जातं व्यवस्थित आणि थालीपीठं थापताना सुद्धा प्रॉब्लेम येत नाही. एकदम पातळ पीठ करायचं नाही, आपल्याला थापता येईल एवढं पीठ पातळ करून घ्यायचं आहे. बाकीचे तर वेगवेगळे थालीपीठं मी केलेले आहेत, तर ते सुद्धा व्हिडिओ बघा, लिंक व्हिडिओच्या खालती देते. पिठात कधी पण एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकलं की पाण्याचा अंदाज येतो आणि पिठाचं बॅटर पण आपल्याला कळतं की कितपत पातळ करायचं आहे. तर पीठ आता मस्त मळून झालेलं आहे. आता या पिठाला रेस्ट करायला पाहिजे असं काही नाही. पीठ मळून झाल्यानंतर एक चमचाभर तेल टाकायचं आणि पुन्हा एकदा मळून घ्यायचं, म्हणजे हाताला चिपकत नाही. तसं हे पीठ जास्त चिकट नसतं. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि थालीपीठं बनवून घेऊया.
थालीपीठ थापण्यासाठी आपल्याला एखादा कोणताही कॉटनचा कपडा घ्यायचा आणि खाली मी पोळपाट घेतलेला आहे. आता हा जो कपडा आपल्याला ओला करून घ्यायचा आहे. मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगते, तर तशा पद्धतीने तुम्ही बनवा. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही थालीपीठ बनवत असाल तरीसुद्धा तुमची थालीपीठ एकदम परफेक्ट होणार आहेत. आणि ओला केलेला कपडा आपण पोळपाटावर टाकायचा आणि पूर्ण प्लेन करायचा, म्हणजे जेणेकरून त्या कपड्याला कुठेही घडी नाही पडली पाहिजे. पुन्हा एकदा पाण्याचा हात घ्यायचा आणि ओला करायचा कपडा. आणि आता ज्या आकाराची तुम्हाला थालीपीठं बनवायची आहे तशा पद्धतीने तुम्ही गोळे तयार करून घ्यायचे. मी मीडियम साईजची थालीपीठं बनवणार आहे, त्यामुळे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. आणि कोथिंबीरवरून चिरून टाकल्यामुळे कलरही बघा किती छान वाटतो, मध्ये मध्ये अशी दिसतात त्या कोथिंबीरचे तुकडे छोटे छोटे. आता आपण थापून घ्यायचं आहे. हे थापायला आपल्याला पाण्यावरच थापायचं, म्हणजे पाण्याचा हात घेऊन घेऊन आपल्याला हे थापून घ्यायचं आहे, म्हणजे पटापट पुढं सरकतं. आता आपण थापून घेऊया. आणि मी पातळ असे थालीपीठं थापते, म्हणजे पातळ जर थालीपीठं असतील तर चवीला छान लागतात, भाजतात पण चांगले, त्यामुळे एकदम पातळ बनवून घ्या. ज्यावेळी असं वाटतं की बोटांना चिपकतंय पीठ, तर पुन्हा पाण्याचा हात घ्यायचा आणि थालीपीठं थापायची. फक्त पीठ पुढं सरकवत राहायचं, म्हणजे जेणेकरून पातळ होतं. माझा कोणताही थालीपीठाचा व्हिडिओ पहा, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला माझे थालीपीठ एकदम पातळ थापलेली दिसतील, भाजलेली सुद्धा व्यवस्थित दिसतील. कारण मला स्वतःला जाडसर थालीपीठ आवडत नाही, त्यामुळे मी एकदम पातळ बनवते. आणि मस्त असं हे थालीपीठ आपलं थापून झालेलं आहे. आता पोळपाटावरून तव्यापर्यंत कसं न्यायचं तर स्टेप बाय स्टेप नक्की बघा. आता आपण याच्यासाठी काय करायचं, कोणता चपातीचा पॅन ठेवा, भाकरीचा तवा ठेवा किंवा डोशाचा पॅन ठेवला तरीसुद्धा चालतं. मी चपातीचा पॅन ठेवलेला आहे. आता आपण काय करायचं, पहिलं त्या पॅनला गॅसवरती गरम करायला ठेवायचं, नंतर थोडंसं तेल टाकून घ्यायचं, जेणेकरून आपलं थालीपीठ या पॅनबरोबर चिपकणार नाही. हळूहळूपणे कपडा उचलून घ्यायचा आणि बरोबर मधोमध आपल्याला हे थालीपीठ टाकून घ्यायचं. आता हा कपडा आणि हे थालीपीठ चिपकलं नाही पाहिजे, म्हणून काय करायचं, वरून पाणी लावायचं, पण स्पीडने लावायचं पटापट. हवे तर होल करून घ्या किंवा पोळपाटा होल केले तरी चालतात. सहजपणे आपला हा थालीपीठाचा कपडा निघालेला आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी खमंग खरपूस भाजून घ्या. आता वरची बाजू बघा छान अशी ड्राय झालेली आहे, म्हणजे ओलसर नाही. आता काय करूया, वरच्या बाजूने सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्या बाजूने सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. काही काही ठिकाणी एका बाजूनेच भाजलं जातात, पण अशी मोठी मोठी थालीपीठ असतात गावच्या ठिकाणी, ते दोन्ही बाजूनी भाजत नाहीत, पण आम्हाला सवय झाली त्यामुळे दोन्ही साईडने आम्ही भाजून घेतो आणि छान वाटतात अशी दोन्ही साईडने भाजलेली. तेल चांगलं लावायचं आणि भाजून घ्यायची, म्हणजे मऊसूद थालीपीठं खायला छान वाटतात. आणि गरम गरम असेल तर एकदम खरपूस पाहिजे, एकदम खरपूस भाजा. थालीपीठामध्ये कांदा टाकल्यामुळे असं मध्ये मध्ये छान दिसतो, कोथिंबीर मध्ये मध्ये दिसते, किती छान वाटते बघा. दोन्ही साईडने मस्त खरपूस भाजून घ्यायचं आणि कोणताही पदार्थ गरम गरम असेल तर छानच लागतो. खाऊन बघा आणि अशा पद्धतीचं थालीपीठ तुम्ही बनवून बघा. थालीपीठ छान असं दोन्ही साईडने मस्त भाजून झालेलं आहे. आता काढून घेऊया. तुम्हाला मी अजून एक थालीपीठ थापून आणि भाजून पण दाखवते.
मला ज्या हव्या त्या आकाराचा मी आता गोळा तयार करून घेते. आता थालीपीठ थापून दाखवते. आता आपण थापून घेऊया. पाण्याचा हात घ्यायचा आणि थापून घ्यायचं. एकदम पाणी पण खूप लावायचं नाही, हाताला चिपकायला लागलं तर मग मध्ये मध्ये घ्यायचं पाणी. मध्ये मध्ये पाण्याचा हात घेत घेत आपण हे थालीपीठ छान मस्त असं पातळ थापून घेतलेलं आहे. आता आपण भाजून घेऊया. साईडनं असं वाटतं कुठं जाडसर वाटतं त्यावेळी पाण्याचा हात घ्यायचा आणि थापायचं. मध्ये जाडसर असलं तर पीठ पुढे सरकून घ्यायचं. आता तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण टाकून घेऊया आणि भाजून घेऊया. लगेच स्पीडने करायचं, ह्यावेळी पाणी लावायचं. हवं तर ह्याला बोटं उठवून घ्यायची किंवा पोळपाटावर जरी असले त्यावेळी तुम्ही बोट असे गोल गोल करून घेतली तरी चालतात. मी अशा पद्धतीने करते, मस्तच. आता झाकण ठेवूया आणि भाजून घेऊया. नेहमी नाश्ता म्हटले की आपण कांदा पोहे, उपीट किंवा शिरा म्हणतो, तर असं वेगळा काहीतरी नाश्ता बनवून बघा, खूप छान होतं आणि पटापट होणारा नाश्ता आहे, खूप काही वेळ लागतो असंही नाही. आता वरचं सगळं पाणी ड्राय झालेलं आहे, म्हणजे पीठ ड्राय झाले. आता तेल लावून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं. दोन्ही बाजूने आपण हे थालीपीठ छान असं खरपूस भाजून घेतलं. मध्ये मध्ये उलाटण्याने प्रेस करायचं, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजलं जातं, कुठेही कच्चं राहत नाही. तर असं थालीपीठ मस्त बनवून बघा, कलर किती सुंदर आलेला आहे. आता उरलेली थालीपीठसुद्धा अशाच पद्धतीने बनवून घेऊया. एक आपण वाटीभर पीठ घेतलं होतं, त्याच्यामध्ये पाच ते सहा थालीपीठं तयार झाली या आकाराची. मग तुम्हाला आता किती बनवायचं आहे म्हणजे त्याच्या पद्धतीने तुम्ही पिठाचं प्रमाण घ्या आणि तशा पद्धतीने थालीपीठं तुम्ही बनवून घ्या. उरलेली सगळी थालीपीठं आपण अशा पद्धतीने बनवून घेतलेली आहेत. आता सगळी मस्त भाजून झालेली आहेत आणि गरमागरम अशा पद्धतीची थालीपीठं तुम्ही बनवून बघा. आता तयार केलेली थालीपीठं तुम्ही एखाद्या उसळीबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या सॉसबरोबर सुद्धा हे थालीपीठ खाऊ शकता. खूप सुंदर लागतं. मी दह्याबरोबर ह्याचा आस्वाद घेणार आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे थालीपीठ बनवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची कुळीथ पिठाचे थालीपीठाची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा अनोख्या रेसिपीसोबत. तो पण गुड बाय.